माझ्या मैत्रिणीचा नवरा तिला रोज कुठेतरी शॉपिंगला घेऊन जातो, रोज कुठेतरी फिरायला घेऊन जातो, काही बी तिला चहा पाजा घेऊन जातो रात्री. पुन्हा ते रात्री लॉंग ड्राईव्हला जाते, तर पुन्हा त्याला ते रोज शनिवार रविवार, प्रत्येक शनिवार रविवार बाहेर खायला जाते. तर पुन्हा त्याला काही बी बाहेरून तिला तसल्या कॅडबऱ्या आणि डेअऱ्या मिल्क्या आणि तसलं काही बी छान छान खायला आणतो. त्या तिला तसलं केक खायला आणतो, काही बी आणतो, कुठं बी घेऊन जातो.
अगं तर मग त्याचं नवीन लग्न झालंय, नवीन नवीन असतंच ह्या गोष्टी. तुला मी नवीन नवीन नाही फिरलं कुठं बी? मग आता 2-3 वर्षानंतर त्याला विचार बरं, तिला नेणार कुठं फिराय म्हणून. नवीन नवीनच नेता असते ते. इलेक्शन लागलं का प्रचार करतात, बरोबर आहे. आणि इलेक्शन संपल्यावर कधी प्रचार केलेला बघितलाय का तो? आणि मग तसलंच असतं सिस्टम. 2-3 दिवस फिरीन फिरीन पुन्हा फिरणार नाही तो कसला. त्यामुळे तू टेन्शनच घेऊ नको. आणि तू उलट तिला म्हण, आम्ही बी गेलतो बाई इकडं, आम्ही गेलतो बाई तिकडं.
मग तुम्हाला घेऊन जा ना, म्हणजे मी तिला म्हणेन.
न्यायची काय गरज आहे का? डायरेक्ट म्हणायचं तिला मी आम्ही
आणि ती म्हणली मग फोटो दाखवतं.
फोटोच काढायचं माझा, आम्हाला दिखावा करीत नाहीत म्हणायचं तसला. काय करायचं दिखावा उगाच?
ती रोज स्टेटस ठेवते, इकडं गेलेलं तिकडं गेलेलं.
आता ते तिचं कामच आहे ते.
मी कशा स्टेटस ठेवू?
आणि तू एक काम कर ना, तो तिला म्हणायचं आम्ही बाहेर गेलोत ना तर मोबाईल घरी ठेवतो, लोक आम्हाला डिस्टर्ब करू नये म्हणून. आहे का नाही?
जमन तसं बी.
हां, आता फिरायला मला काय अडचण नाही बरं का. मग तिला विचार, ती माझ्यासोबत येईन का फिरायला, मी तिला नेतो फिरायला.
तिला का म्हण, मला का म्हण नाही?
अगं तिला नेतो तिकडं कुठंतरी टाकतो ना, नदीत फेकू देतो तिला येता येता.
हा, तिला लई फिरायचा नाद आहे. मी तिला म्हणते, मग काय म्हणते, माझ्या नवऱ्यासोबत जाते का फिरायला?
हां, तिला गोव्याला नेतो आणि आता दरी ढकली तो. येताना ढकली तो, पण जाताना नाही.
हा, मग पुन्हा तिथं टेन्शनच नाही मला काही.
तुला लई काही तकलीफ देते का ती?
हो, सारखं फिरायला जाते, मला सांगते, स्टेटस दाखवते.
काय म्हणती?
म्हणते बघ आम्ही आज इकडं गेलतो, बघ आम्ही आज तिकडं गेलतो.
आम्ही तिला काय करतो, उद्या परवाशी गोव्याला नेतो आणि येता येता देतो ढकलून दरीत आणि म्हणतो पडले रे पडले रे पडले रे.
हम्म. हम्म. हा.
हां,
जमतंय तसंच.
जमतंय का?
मी तिला लगेच म्हणते, तू माझ्या नवऱ्यासोबत जाते का गोव्याला म्हणून.
दिबर पैसे मग.
कशाला?
अहो गोव्याला जायला
हा, किती लागते ना?
काय 10-15 हजार रुपये लागते.
पण तिला ढोकलो ना ना तिकडून.
डायरेक्ट तिला ढकली तो म्हणून मी नदीतच, असल्या मोठ्या दरीत. दी सगळेच किती असतील ते?
ते 15,000 आहेत.
दी लागत कमी जास्त.
मला इथं घरी काय किराणा बिराणाला.
काय खाते काय किराणा? आता 9 दिवस उपास आहे सगळे नवरात्रीचे.
शाबूला तरी
शाबू सांगतो मी दुकानदाराला, दीड दीड किलो तुला आणून द्यायचा इथं.
शेंगदाणे.
शेंगदाणे अर्धा किलो सांगतो, बस ना. हिरव्या मिरच्या सांगतो पाव पाव किलो. आणखीन काय काय लागलं तर काहीच खाऊ नको. हां.